जगतो, शिवबा तुझ्या मुले स्वाभिमानाने जगतो. शिवबा तुझ्या मुले गुलामगिरी नष्ट झाली, शिवबा तुझ्या मुले गुलामगिरी नष्ट झाली. शिवबा तुझ्या मुले आज मंदिरावर भजन चालते आनंदाने, आज मंदिरावर भजन चालते आनंदाने. वारकरी अभंग गाती शिवबा तुझ्या मुले, वारकरी अभंग गाती शिवबा तुझ्या मुले स्वाभिमानाने जगतो, शिवबा तुझ्या मुले स्वाभिमानाने जगतो, शिवबा तुझ्या मुले. ज्या रणमयदानी गडाला सिंह गेला, ज्या रणमयदानी गडाला सिंह गेला, उदय भान ठार केला शिवबा तुझ्या मुले, उदय भान ठार केला शिवबा तुझ्या मुले स्वाभिमानाने जगतो, शिवबा तुझ्या मुले स्वाभिमानाने जगतो, शिवबा तुझ्या मुले. आज जात्यावर गाई पोवाडे माझी आई, आज जात्यावर गाई पोवाडे माझे शंभूराजे शूरवीर, शिवबा तुझ्या मुले शंभूराजे शूरवीर झाला, शिवबा तुझ्या मुले स्वाभिमानाने जगतो, शिवबा तुझ्या मुले स्वाभिमानाने जगतो, शिवबा तुझ्या मुले.